नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र माझा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर चला जाणून घेऊया आज महाराष्ट्रातील सर्व बाजार समित्यांचे कांद्याचे बाजारभाव सर्वात आधी आणि सर्वात सटीक. तर सर्वात प्रथम बाजार समिती कोल्हापूर, आवक शेहेचाळीसशे पंचावन्न क्विंटल, कमीत कमी चारशे, जास्तीत जास्त अठराशे, सर्वसाधारण नऊशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती अकोला, आवक दोनशे सत्याऐंशी क्विंटल, कमीत कमी सातशे, जास्तीत जास्त सोळाशे, सर्वसाधारण तेराशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक पंचेचाळीसशे सत्तावन्न क्विंटल, कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त चौदाशे, सर्वसाधारण आठशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती चंद्रपूर गंजवड, आवक दोनशे सत्तर क्विंटल, कमीत कमी अठराशे, जास्तीत जास्त तीन हजार, सर्वसाधारण चोवीसशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती मुंबई, आवक तेरा हजार सातशे त्र्याण्णव क्विंटल, कमीत कमी एक हजार, जास्तीत जास्त सोळाशे, सर्वसाधारण तेराशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती खेडचाकण, आवक एकशे पन्नास क्विंटल, कमीत कमी एक हजार, जास्तीत जास्त सोळाशे, सर्वसाधारण तेराशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती सातारा, आवक दोनशे दहा क्विंटल, कमीत कमी एक हजार, जास्तीत जास्त दोन हजार, सर्वसाधारण पंधराशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती जुन्नर ओतूर जात चिंचवड, आवक नऊ हजार आठशे चोपन्न क्विंटल, कमीत कमी आठशे, जास्तीत जास्त सतराशे, सर्वसाधारण पंधराशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती सोलापूर जात लाल, आवक अकरा हजार अठ्ठावीस क्विंटल, कमीत कमी शंभर, जास्तीत जास्त अठराशे, सर्वसाधारण एक हजार रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती धुळे जात लाल, आवक दोनशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त तेराशे, सर्वसाधारण बाराशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती जळगाव जात लाल, आवक सातशे सत्त्याण्णव क्विंटल, कमीत कमी तीनशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त बाराशे सत्याहत्तर, सर्वसाधारण आठशे सदोतीस रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती नागपूर जात लाल, आवक एक हजार क्विंटल, कमीत कमी बाराशे, जास्तीत जास्त अठराशे, सर्वसाधारण सोळाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती लोणंद जात लाल, आवक एकशे पंचावन्न क्विंटल, कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त तेराशे वीस, सर्वसाधारण नऊशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती इंदापूर जात लाल, आवक दोनशे पंधरा क्विंटल, कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त सतराशे, सर्वसाधारण बाराशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती हिंगणा जात लाल, आवक तीन क्विंटल, कमीत कमी दोन हजार, जास्तीत जास्त दोन हजार, सर्वसाधारण दोन हजार रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती सांगली जात लोकल, आवक सदोतीसशे सदोतीस क्विंटल, कमीत कमी सहाशे, जास्तीत जास्त अठराशे, सर्वसाधारण बाराशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती पुणे खडकी जात लोकल, आवक आठ क्विंटल, कमीत कमी एक हजार, जास्तीत जास्त सोळाशे, सर्वसाधारण तेराशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती पुणे पिंपरी जात लोकल, आवक चार क्विंटल, कमीत कमी चौदाशे, जास्तीत जास्त चौदाशे, सर्वसाधारण चौदाशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती पुणे मांजरी जात लोकल, आवक एकशे एक क्विंटल, कमीत कमी आठशे, जास्तीत जास्त चौदाशे, सर्वसाधारण अकराशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती पुणे मोशी जात लोकल, आवक आठशे एकतीस क्विंटल, कमीत कमी एक हजार, जास्तीत जास्त पंधराशे, सर्वसाधारण बाराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती चाळीसगाव नागद रोड जात लोकल, आवक सहाशे क्विंटल, कमीत कमी आठशे, जास्तीत जास्त बाराशे ब्याण्णव, सर्वसाधारण अकराशे वीस रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती वडगाव पेठ जात लोकल, आवक दोनशे पन्नास क्विंटल, कमीत कमी अकराशे, जास्तीत जास्त एकवीसशे, सर्वसाधारण सतराशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती कामठी जात लोकल, आवक सात क्विंटल, कमीत कमी पंधराशे वीस, जास्तीत जास्त दोन हजार वीस, सर्वसाधारण सतराशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती शेगाव जात नंबर एक, आवक बत्तीसशे चाळीस क्विंटल, कमीत कमी बाराशे, जास्तीत जास्त सोळाशे, सर्वसाधारण चौदाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती शेगाव जात नंबर दोन, आवक चौवेचाळीसशे साठ क्विंटल, कमीत कमी सातशे, जास्तीत जास्त अकराशे, सर्वसाधारण नऊशे रुपये प्रति क्विंटल.
बाजार समिती शेगाव जात नंबर तीन, आवक सव्वीसशे चाळीस क्विंटल, कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त सहाशे, सर्वसाधारण चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती नागपूर जात पांढरी, आवक एक हजार क्विंटल, कमीत कमी पंधराशे, जास्तीत जास्त दोन हजार, सर्वसाधारण अठराशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती येवला जात उन्हाळी, आवक पाच हजार क्विंटल, कमीत कमी दोनशे एक्केचाळीस, जास्तीत जास्त तेराशे सत्त्याण्णव, सर्वसाधारण एक हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती येवला आंदरसूल जात उन्हाळी, आवक सातशे क्विंटल, कमीत कमी तीनशे, जास्तीत जास्त बाराशे एकतीस, सर्वसाधारण अकराशे एकतीस रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती नाशिक जात उन्हाळी, आवक बत्तीसशे शेहेचाळीस क्विंटल, कमीत कमी दोनशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त चौदाशे एकावन्न, सर्वसाधारण एक हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती लासलगाव निफाड जात उन्हाळी, आवक सहा हजार तीनशे नव्वद क्विंटल, कमीत कमी सातशे, जास्तीत जास्त पंधराशे दहा, सर्वसाधारण तेराशे वीस रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती लासलगाव विंचूर जात उन्हाळी, आवक अकरा हजार तीनशे ब्याण्णव क्विंटल, कमीत कमी सहाशे, जास्तीत जास्त पंधराशे बावन्न, सर्वसाधारण तेराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती मालेगाव मुंगसे जात उन्हाळी, आवक तेरा हजार पाचशे क्विंटल, कमीत कमी तीनशे पन्नास, जास्तीत जास्त पंधराशे पाच, सर्वसाधारण बाराशे वीस रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती सिन्नर जात उन्हाळी, आवक अठराशे एकावन्न क्विंटल, कमीत कमी तीनशे, जास्तीत जास्त तेराशे सत्तर, सर्वसाधारण अकराशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती सिन्नर नायगाव जात उन्हाळी, आवक आठशे नव्वद क्विंटल, कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त तेराशे, सर्वसाधारण अकराशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती राहुरी वांबोरी जात उन्हाळी, आवक अकरा हजार आठशे एकाहत्तर क्विंटल, कमीत कमी शंभर, जास्तीत जास्त सतराशे, सर्वसाधारण एक हजार रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती कळवण जात उन्हाळी, आवक अठरा हजार सहाशे पन्नास क्विंटल, कमीत कमी चारशे पन्नास, जास्तीत जास्त दोन हजार पाच, सर्वसाधारण बाराशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती पैठण जात उन्हाळी, आवक पाचशे सदुसष्ट क्विंटल, कमीत कमी तीनशे, जास्तीत जास्त बाराशे पंचेचाळीस, सर्वसाधारण अकराशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती संगमनेर जात उन्हाळी, आवक सहा हजार त्र्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त अठराशे एकावन्न, सर्वसाधारण एक हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती चांदवड जात उन्हाळी, आवक दहा हजार दोनशे दहा क्विंटल, कमीत कमी एकशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त पंधराशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण बाराशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती मनमाड जात उन्हाळी, आवक पंधराशे क्विंटल, कमीत कमी तीनशे, जास्तीत जास्त चौदाशे एक्केचाळीस, सर्वसाधारण तेराशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती लोणंद जात उन्हाळी, आवक दोनशे पंच्याण्णव क्विंटल, कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त पंधराशे पन्नास, सर्वसाधारण नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती सटाणा जात उन्हाळी, आवक आठ हजार एकशे पन्नास क्विंटल, कमीत कमी तीनशे, जास्तीत जास्त चौदाशे पस्तीस, सर्वसाधारण अकराशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती कोपरगाव जात उन्हाळी, आवक सहा हजार दोनशे बहात्तर क्विंटल, कमीत कमी चारशे, जास्तीत जास्त पंधराशे एक, सर्वसाधारण अकराशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती पिंपळगाव बसवंत जात उन्हाळी, आवक वीस हजार सातशे क्विंटल, कमीत कमी चारशे, जास्तीत जास्त बावीसशे, सर्वसाधारण बाराशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती पिंपळगाव बसवंत सायखेडा जात उन्हाळी, आवक अठ्ठावीसशे पन्नास क्विंटल, कमीत कमी सहाशे, जास्तीत जास्त तेराशे, सर्वसाधारण अकराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती साक्री जात उन्हाळी, आवक सोळा हजार चारशे नव्वद क्विंटल, कमीत कमी सातशे, जास्तीत जास्त चौदाशे, सर्वसाधारण अकराशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती भुसावळ जात उन्हाळी, आवक सतरा क्विंटल, कमीत कमी आठशे, जास्तीत जास्त बाराशे, सर्वसाधारण एक हजार रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती रामटेक जात उन्हाळी, आवक तेहतीस क्विंटल, कमीत कमी बाराशे, जास्तीत जास्त चौदाशे, सर्वसाधारण तेराशे रुपये प्रति क्विंटल.
बाजार समिती देवळा, जात उन्हाळी, आवक सहा हजार तीनशे क्विंटल, कमीत कमी तीनशे पन्नास, जास्तीत जास्त चौदाशे, सर्वसाधारण बाराशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती नामपूर, जात उन्हाळी, आवक अकरा हजार क्विंटल, कमीत कमी तीनशे पन्नास, जास्तीत जास्त चौदाशे पन्नास, सर्वसाधारण बाराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती नामपूर करंजाड, जात उन्हाळी, आवक बारा हजार पाचशे क्विंटल, कमीत कमी चारशे, जास्तीत जास्त सोळाशे ऐंशी, सर्वसाधारण तेराशे रुपये प्रति क्विंटल.